संदेश देऊ इच्छित आहे की याला शिक्षा म्हणजे वाशीची शिक्षा नाही तर या प्रशासनाने कठोर निर्णय घेऊन त्यांना तातडीने पूर्णपणे गरजेचे आहे की जेणेकरून भविष्यात आमच्या या हिंदू लिंगायत असू देत किंवा भारतवासी अनेक अशा विद्यार्थिनी महिला ताई आपला आमच्या सगळ्या असून सुरक्षिततेचा संदेश देण्यासाठी आम्ही ही कॅन्डल यात्रा आयोजली आहे तरी पुढे मी या प्रशासनाला निवेदन करू इच्छित आहे की तुम्ही लवकरात लवकर याची कठोर कारवाई करून या फयाजला अतिशय कठोर शिक्षा देऊन इथे आपल्याला सगळ्यांना सगळ्या महिलांना ही श्रद्धांजली नेहाला खरी द्यायच्या यांची नेहमाच कम संपूर्ण होईल जेव्हा फयाज हो या फयाजला पूर्णतः शिक्षा होईल आपल्या आपल्या मुलींची घरातली सुरक्षितता ही इथंच संपत नाही तर आपण त्यांना वेळ देऊन त्यांच्या सगळ्या सगळ्या त्यांच्या दिनाचार्यावरती लक्ष ठेवून आपण त्यांना त्यांची सेफ्टी सेक्युरिटी द्यायचं कर्तव्य केलं पाहिजे आणि असे असे लफ जी हात पुढे न होण्याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि त्यांना ह्या सगळ्या पुढचा कुठला फयाज हा उतर उचलताना शंभर वेळा त्यांनी विचार केला पाहिजे अशी कठोर शिक्षा जर ह्या प्रशासनाने नाही दिली तर आम्ही महिला त्याच्या चिपऱ्या ओढून त्याला इथे दगडाने खेचण्याचं धाडस ठेवणं हाच संदेश मी देऊ इच्छित आहे की तातडीने लवकरात लवकर त्याची सजा देऊन या महिलांना सगळ्यांना न्याय द्या द्यावा हीच इच्छा